त्यानंतर तुम्हाला काय वाटतं की ज्या प्रकारे घोषणा दिल्या जात होत्या अगदी कार्यकर्त्याच्या गाड्याच्या अंगावर येत होते बऱ्याच वेळ गोंधळ चालला तिथं काय काय झालं मला सगळं काही दिसलं नाही कारण माझ्या गाडीच्या भोवती माझेच कार्यकर्ते होते त्यामुळे मला तुम्ही जे म्हणताय ते सगळं मला नाही दिसलं फक्त मी जेव्हा जात होते तेव्हा दोन तीनच मुलं होते ज्यांच्या हातामध्ये काळा रुमाल होता ते मागच्याही एक दोन गावात झालं तेव्हा मीच एसपींना म्हटलं की हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी काळा झेंडा दाखवत आहे आणि माझ्या मते तरी ते फक्त मला नाही दाखवत आहेत काही गुन्हे दाखल करू नये अशी मी भूमिका घेतली आजही दोन तीन लोक अलीकडच्या बाजूला उभे हो होते त्यांनी काळा रुमाल झेंडे पण नाही खिशातून रुमाल काढून त्यांनी असं हलव परत मी तुकाराम महाराजांचं दर्शन घेऊन परत आले तोपर्यंत तो काही जण म्हणजे खूप जोरजोरात ओरडा आरडा करतो कारण काहीच नाहीये कारण काही घटनाच घडली तर उदाहरण कारण काहीच घडलं नाही मला असं वाटतं की हे जे चार लोक उभे होते ते धरांगीर पाटलांच्या आरक्षणाच्या आंदोलनातले असतील पण जे बाकीचा गोंधळ झाला तो मला नाही वाटत की धरंगीर पाटलांच्या आंदोलनातले असतील ते मला थोडंसं राजकीय वाटतं मराठा आरक्षणाला कायम समर्थन देणाऱ्या तुम्ही आहेत लोक जे आहेत ते का विरोध करीत असतात काय तुम्ही याच्यामध्ये मला थोडीच विरोध करतात तिकडे दुसरे लोकांना जाऊ दिले का त्यांनी तपास मला, मला विरोध करता नाही ते समाजातल्या सर्वच नेत्यांना असं करतायत मी बघितलं बाहेरच्या जिल्ह्यात प्रमुख नेत्यांना येऊ दिलं नाही किंवा असं काही करतायत आता मलाच करतात असं मला ना वाटत नाही आणि मलाच करतात असं चित्र केलं तर ते काही मग ते जाणीवपूर्वक असेल असं वाटतं ते आंदोलक नसतील असं वाटतं पण ते सगळ्याच नेत्यांना प्रचारासाठी जायचंय अनेक लोकांच्या घरी जावं लागेल ज्यांना पण जायचंय आता ते पण उमेदवार करणार आहेत असं मी ऐकलं कुठेतरी प्रेस मध्ये त्यांनाही जायचं सगळ्या गावांमध्ये सगळ्या समाजांमध्ये असं आहे त्याच्यामुळे एक एका ठिकाणी आणि एखाद्याचा अवमान होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे पण मला शंभर टक्के खात्री आहे की हे जरंगे पाटलांचे माणसं नाही करत असतील आता आज़ा, निवडणुकीत कोणी प्रयत्न करेल काय आव्हान असेल किंवा चुकीची पद्धत आहे नेमकं तुमचं आव्हान काय असेल सगळं खरं सांगू का आता जे प्रश्न तुमचे सर्वांचे आहेत ते प्रश्नच तुमचे उत्तर आहेत तुम्ही प्रश्न असाच विचारते की हे चूक आहे की नाही मग तुम्ही आव्हान करणार काय तुम्हाला पण हे असं वाटतंय तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी वेगळं आव्हान करण्याची आवश्यकता नाही जे लोक सुसंस्कृत सुशिक्षित संयमी शांत स्वभावाचे आहेत त्या लोकांना या सगळ्या गोष्टी बघायला फारशा आवडत नाहीत पण मी आताही परत परत म्हणते मीडियाने योग्य लावा मला नाही वाटत ते जरांगे पाटलांचे आंदोलक होते मला त्या ठिकाणी तेवढ्या पुरतं कारण मी जिल्ह्यातही फिरते आंदोलन चालू होत तेव्हा शिवशक्ती परिक्रमा का मी काढली मला कुठेच काही अनुभव आला नाही आतापर्यंत मी जिल्ह्यात गेले आठ दहा दिवस झाले सगळीकडे फिरते केस तालुक्यात के, ते पण त्याच ठिकाणी असा आंदोलन असा अनुभव हो ये ना मला वाटतं राजकीय लोक असावेत जरांगे पाटलांचे बिलकुल नसावेत मला नाही वाटत ते अशी काहीतरी चुकीचे भूमिका कधी घेते केस तालुक्यातीलच जे संभाव्य उमेदवार उमेदवार आहेत ते केस तालुक्यातीलच आहेत मग उमेदवारी मिळण्याच्या अगोदर कुठेतरी पाहिजे राजकीय हेतू साध्य करत असेल तर याची काही पोलीस चौकशीची मागणी कराल का त्यामध्ये कुणी दुसरे होते किंवा काय होते नाही मी पोलीस चौकशीची काही मागणी करणार नाही कारण मला काय झालंय पोलीस चौकशीला कोणते ओरडण्यानी थोडेच मला काही प्रॉब्लेम होणार आहे मीच बिलकुल पोलीस चौकशीची मागणी करणार नाही कारण त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने इनोसंट लोकं भरडले जातील कोणाची चौकशी करण्याची आवश्यकता नाही मला असं वाटतं हळूहळू हा विषय हळूहळू वेगळ्या पद्धतीने हँडल होईल मला नाही वाटत पुण्याची चौकशी करायची गरज दिलं होतं पोलीस करा की या पोलीस सुद्धा प्रकार झाल्यानंतर गुन्हे दाखल करून असं म्हणलंय की कोणत्याही शासकीय मालमत्तेची महानी नसेल झाली कोणाला इजा नसेल झाली कोणत्याही कायद्याचं उल्लंघन झालं नसेल तर चार पोरांनी लहान वयाची मुलं आहेत बिचारी ते, ते आपलं का रुमाल दाखवत आहेत त्यांनी मला काय आपल्याला त्रास होतोय तर त्यांना नका तुम्ही जेल कारण काय बरेच लोक स्पर्धा परीक्षा देतात कोणी सरकारी परीक्षा देतात निवडणूक सॉरी नोकरीसाठी मग हे गुन्ह्यांमुळे त्यांना अडचण येते आणि मी त्यांना अडचण यावी अशी माझी इच्छा नाहीये मला नाही वाटत की या मराठा तरुणांच्या शिक्षणात किंवा नोकरीमध्ये उद्या या गुन्ह्यांची अडचण व्हावी त्यामुळे किमान माझ्या पुरतं मी सांगते की हे गुन्हे करू नये असं मी स्पष्ट आता मी त्यांना सांगितलं मागे घ्या मी काही अधिकारी नाही ना की त्यांना आदेश द्यायला मी विनंती केली आहे

वाजून देखणा कसा करता येईल असं मला मला एक स्वप्न आहे जर मी संसदेत गेले तर नक्कीच माझ्या मोदींच्या जवळ याच्या परिचयाचे आहे मी त्यांच्याकडून हट्ट करून एक असा उद्योग आणेल की एक दहा हजार तरुणांना माझ्या जिल्ह्यातच नोकरी लागेल एकच स्वप्न आहे माझं फार मोठं स्वप्न नाही आहे एकच स्वप्न आहे आणि आता कुणी या होऊ शकेल असं माझी इच्छा आहे मग त्या माझ्या पोरांना कुणी असं वेगळ्या पद्धतीने वापरणार नाही राजकारणात त्यांचा उपयोग होणार नाही राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका